केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गंमत काय गंमत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट मला गाणं घेऊ सुरुवात करू ना आता तोंडातल्या तोंडातल्या हे आजचा नाही विषय नका का मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात पळता होईल कमी करेन काय सरातले विषय ह्या ज्या शिव्यांचे विषय हे तोंडातली शाही ह्याच्यातली शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गा खाली गा बाकी तुम्ही बोर्ड आहेत पाणी आहे एवढंच फटत एवढंच राग याची गरज का आलं बघा पैसा आलं अंकुश बाई माझ्या पाठीला के गाव गाड नाव गाडाच गोंदायचं बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांसकडून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे शशी गोवळकर माऊली यांसकडून एक हजार रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे धन्यवाद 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 हा तर देऊया शेजारीनं बाई तुमचा टी व्ही असाय ते सगळं सुखाचं दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू सगळ्या सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पद्धतीन होऊन सुखाचा दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू चार चौघात येऊ द्या आणि एकदा तुम्ही चार चौगत घालून घ्या माळ माळ पंढरीची माळ ह्या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही माळ घाला एवढा आम घ्या तोंडात हे घ्या घालून माळ आहे बुवा आता काय लय मोठ नवा राजाची बुवा काय वाटा लय वाटा काय लय कठीण पेपर आहे काय सोपा पेपर न मग फुटलेला पेपर

की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहे आणि बरोबर आहे तुम्ही सचिन बोवा पण मला म्हणतात की माझा आड बम आहेत तर आड बमांना मीच पोचतोय आता साध्य तर माझे पण यंदा चार शिष्य सागरीत होत आहेत बोवा तुम्हाला कंटाळून केले गमत अशी होती की म्हटलं थोडंफार ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकर येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लेकर तुम्हीच बोलता की तुमची कन्या गाण्या ऐकते तिने कदा किती सगळं बारा बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्याव घ्या तव घ्या तोंडात घ्या रांड्याचा हे असे शब्द काय कुठलाही शब्द आणि जर तुम्ही ते आणलेत तुम्ही न्यायला पण बोलणार नाही मी मोठेपणा नाही सांगत आहे एकदा करू बघा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निकम पहिल्यासारखा दाखला तर तुम्ही बारा करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे तर बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहेत ती घेऊन या बघू आणि वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला एकदा श्याम तर जरा परत घेऊ दे ते एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांड्या निघाला शब्द त्याच्यावर मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही आता कुठला बघा का शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवल ला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट या स्वतःचा नवरा असताना बाई अग स्वतःचा नवरा असताना भाई तू दुर्राशी सल्लपड आता लग बरोबर जायला सगळ्या कडकड जायला अग स्वतःचा नवरा असताना भाई तू दीरशिकेल सल्लपड तू दुराशी केलं सल्लपड त्याच्या सोबत पोर

या ठिकाणी लांजा आगे गावचा फॅन छोटा प्रियांश मोरे बघा ते लेकर येतात लहान लहान मोहळा बरोबर वाटत नाही सगळं यांच्याकडून दोनशे रुपये आलेत माझ्या प्रियांशाला प्रियांश मोरेला खूप शुभाशुभ तर शाही या फरमाईश येणार ना तुम्हाला या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या गळणीचे येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाणी गाणार त्याचे येणार हे सगळे हे रांड्या मेंड्याचे ना येणार हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा एकदा काय ते आना शब्द एकदा काय ती विजयभोवाना सांगा गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर मान करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दाखवतो रवींद्र तुकाराम जांगळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव रुपये आणि सुरेश शळके माझे मित्र यास मिळून शंभर रुपयाचा पारतोषिक धन्यवाद तर अजून घेऊ कायदा अरे प्रश्न तर राहिलेच नाही मी सुदूर कुदूर काय होतो तर बुवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदा त्या प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या बारीला सांगेन तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही आहे तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार नाही तुम्हालाही माहिती आहे रंगले घराण्यातला शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडल त्यात मला पडत नसला अरे शक्तित्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही शक्तित्राचे शाहीर आहेत मग तत्वाचा भाग आहे तर तत्वाचा मान्य करायला पाहिजे आम्हाला एवढ्या हुशार का मग सांगायची गरज नाही विजय पवारला पण आपला स्वभाव माहितीये तर एक घेऊया गाणं एकदम सुखमन नको ना ते घेऊया आवड मला चाल जाणल बुजून ठेवला अरे माझ्या समोर तू चकना चुर अरे जाणल बुजून ठेवलं सधुर माझ्या समोर चकना चुरख लग्नाचा डावा आता खेळून तू झिम चार चौगत झिड करली, तुझी अवकत नी कम चार चौगत झिड तुझी अवकत काय विषय हस्तिनापूरचा राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला आंब्याला नाकारा जातात त्या आंब्याबद्दल दोन शब्द बाकी काय आता हा आटाच पोराने केला कसा तुरेवाला आला ना हे रात्रीच्या बारीला कितीला टेन्शन असतं की आमचे काही सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोंबवली विरार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ टाकताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकट मध्ये घेतोय तर मंडळी ही जी तरुण पोर आहेत चार गावातले विशेषतः रत्नागिरीतलीच आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर घर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील ते आपण बघू आपल्या कलेत काय वाईट गोष्ट असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी सांभाळ घसरलं पाय वाडवडला मी जपलेली सारी इथली संस्कृती सा जगात भारी वाडवळणाने जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी युट्यूबर्सोरानो खुशाला दाखवा कोकणची धुनिया न्यारी युट्युबर पोरानो खुशाला दाखवा कोकणची धुनिया